आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन एका स्वाध्यायात आज आपण पाहणार आहोत बालभारती इयत्ता आठवी धडा तिसरा. धड्याचं नाव आहे lakhachya kotichya gappa. याचा स्वाध्याय आणि उत्तरे आपण आज पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. त्यामध्ये आकृती दिलेली आहे गाडीतल्या प्रवाशांकडून प्लॅटफॉर्मवर झालेल्या कृती आणि चार कॉलम आपल्याला खाली दिलेले आहे. ती आकृती आपण पूर्ण करायची आहे. मी तुम्हाला तेथे काय उत्तर लिहायचं ते सांगते. तुम्ही वहीत व्यवस्थित आकृती काढून ती पूर्ण करा. पहिल्या कॉलममध्ये लिहायचं आहे, काही प्रवासी कंटाळून प्लॅटफॉर्मवर एरझारा घालू लागले. दुसऱ्या कॉलममध्ये आपल्याला उत्तर लिहायचं आहे, काही जणांनी बुक स्टॉलवरून वर्तमानपत्र घेतले व ते वाचता वाचता जागीच आडवे झाले. आता आपल्याला तिसऱ्या कॉलममध्ये काय लिहायचं ते पाहू. दोन प्रवासी दगडी बाकावर बसले व त्यांनी गप्पा सुरू केल्या. हे आपल्याला तिसऱ्या कॉलममध्ये लिहायचं आहे. आणि आता पाहूया चौथ्या कॉलममध्ये काय लिहायचं. चौथ्या कॉलममध्ये लिहायचं आहे, ते दोन प्रवासी सुद्धा कंटाळले, मग त्यांनी चहा मागवला व परत गप्पा सुरू झाल्या. ह्या अशा प्रत्येकाने केलेल्या कृती आपण या कॉलममध्ये व्यवस्थित लिहून घ्यायच्या आहे. आता पाहूया दुसरी आकृती. इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी हे आपल्याला या कॉलममध्ये लिहायचं आहे. पहिल्या याच्यात लिहायचं पासपोर्ट मिळवला, दुसऱ्या कॉलममध्ये लिहायचं व्हिसा काढला, तिसऱ्या कॉलममध्ये लिहायचं चार सूट व इतर नेहमीचे कपडे घेतले. आणि आता आपण शेवटच्या कॉलममध्ये लिहून ही आकृती व्यवस्थित पूर्ण करायची आहे. शेवटच्या कॉलममध्ये आपल्याला उत्तर लिहायचं आहे, काकांनी दिलेले खास घड्याळ आत्ताच वापरण्यासाठी बाहेर काढले. अशा प्रकारे ही आकृतीही तुम्ही व्यवस्थित पूर्ण करायची आहे. चला तर मग पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईक जरूर करा. प्रश्न दुसरा आहे, योग्य विधान शोधा आणि त्यामधील अ हा उपप्रश्न आहे. आपल्याला इथे चार विधानं दिलेली आहे. लेखकाची नागपूर दादर पॅसेंजर गाडी होती. दुसरं आहे म्हातारा व तरुण करोडपती होते. तिसरं आहे तरुण वकिली करायला परदेशात जात होता. आणि चौथं आहे दोन प्रवाशांमध्ये एक म्हातारा आणि दुसरा तरुण. यामधील आपल्याला योग्य विधान शोधायचं आहे आणि योग्य विधान आहे पर्याय क्रमांक चार, दोन प्रवाशांमध्ये एक म्हातारा आणि दुसरा तरुण होता. आता आपण यामधील आ हा उपप्रश्न पाहूया. त्यामधील पहिलं विधान आहे, म्हातारा व तरुण दोघांच्या बॅगेत खूप पैसे होते. दुसरं विधान आहे, म्हातारा व तरुण दोघेही कलाकार होते. तिसरं विधान आहे, म्हातारा व तरुण एकमेकांचे नातेवाईक होते. आणि चौथं विधान आहे, म्हातारा व तरुण बेजबाबदार होते. याच्यातील योग्य विधान आहे पर्याय क्रमांक दोन, म्हातारा व तरुण हे दोघेही कलाकार होते. चला तर मित्रांनो, पाहूया आता पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा आहे, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. यामधील अ हा उपप्रश्न आहे, समोरच्या बाकावरच्या प्रवाशाने केलेल्या वक्तव्याबाबत तुमचे मत पाठाधारे लिहा. आता आपण हे आपल्या शब्दात उत्तर लिहायचं आहे. लाखो रुपये चोरीला गेल्यानंतरही ते दोघेही इतके शांत बसलेले आहेत हे लक्षात घेऊन समोरच्या बाकावरच्या प्रवाशाने त्यांची गंमत ओळखायला हवी होती. बॅगेत मिशा होत्या व त्या चोरीला गेल्यामुळे शिवाजी मंदिरात गेल्या गेल्या नव्या मिशा घ्याव्या लागतील हे ऐकून एक तर हे नट आहेत हे कुणाच्याही लक्षात आले असते, पण तेवढं सुद्धा त्याच्या लक्षात आले नाही. म्हणून त्याने केलेले वक्तव्य केवळ भाबडेपणाचेच नाही तर बावळटपणाचे वाटते. असं आपण आपल्या शब्दात लिहायचं आहे. आता पाहूया दुसरा प्रश्न. आ, पाठाचा शेवट वाचण्यापूर्वी तरुण व म्हातारा यांच्याविषयी तुमच्या मनात कोणते विचार आले ते लिहा. उत्तर लिहूया. पाठाचा शेवट वाचण्यापूर्वी तरुण व म्हातारा दोघेही स्मगलर्स असावे किंवा बँक खोटा घोटाळा किंवा असेच इतर घोटाळे करून श्रीमंत झाले असावेत असे वाटले. आपला काळा पैसा लोकांच्या लक्षात येऊ नये म्हणून ते विमानाने किंवा रेल्वेच्या प्रथम वर्गाने प्रवास करत असावे असाही विचार मनात आला. मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहूया. खेळूया शब्दांशी. यामध्ये खालील वाक्यांचा प्रकार ओळखून लिहा. हा आहे अ हा उपप्रश्न. त्यामधील पहिलं वाक्य आहे, राजा तुझं इंग्लंडला जाणं पक्कं झालं ना? हे आहे प्रश्नार्थक वाक्य. दुसरं आहे, तुझ्या अभ्यासाला निवांत जागा हवी. हे विधान विधानार्थी वाक्य आहे. तिसरं आहे, तू बॅरिस्टर होऊन भारतात परत ये. उत्तर पाहण्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या वाक्याचा प्रकार आपण ओळखूया. हे वाक्य आहे आज्ञार्थी वाक्य. आता पाहूया चौथं, म्हणजे मला पुन्हा दहा रुपये दंड बसणार. ह्या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे आणि ह्या वाक्याचा प्रकार आहे उद्गारार्थी वाक्य. हे आपण चार प्रकार विधानांचे सांगितलेले आहे. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न, खालील तक्ता पूर्ण करा. येथे एक तक्ता दिलेला आहे, त्यामध्ये शब्द, मूळ शब्द आणि सामान्य रूप यामध्ये पाच शब्द लिहिलेले आहे. तर आपण हा याचा आपण तक्ता पूर्ण करायचा आहे. म्हणजे पहिला प्रश्न आपल्याला भावाला दिलेला आहे, त्याचा मूळ शब्द आहे भाऊ आणि सामान्य रूप आहे भावा. अशा प्रकारे दुसरा शब्द आहे शाळेतून. शाळेतूनचा मूळ शब्द आहे शाळा आणि सामान्य रूप आहे शाळे. तिसरा आहे पुस्तकांशी, त्याचा मूळ शब्द आहे पुस्तके आणि सामान्य रूप आहे पुस्तका. चौथा शब्द आहे फुलाचा, त्याचा फुलाचा मूळ शब्द आहे फूल आणि सामान्य रूप आहे फुला. पाचवा शब्द आहे आईने. आईने या शब्दाचं मूळ रूप आहे आई आणि त्याचं सामान्य रूप आहे आई. हा होता तक्ता. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न ई आहे, खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. पहिला शब्दसमूह आहे गप्पा रंगणे. बऱ्याच वर्षांनी घरी आलेल्या काकांबरोबर बाबांच्या गप्पा रंगल्या. हे आहे आपलं वाक्य. दुसरं आहे पंचाईत होणे. याचं उत्तर, यावर्षी सहलीला जायचे नाही असे मुख्याध्यापकांनी म्हटल्यावर विद्यार्थ्यांची पंचाईत झाली. हे आहे याचं उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे वचन बदलून वाक्य पुन्हा लिहा. त्यामधील पहिलं वाक्य आहे त्यांचा खेळातील दम संपत आला. यामधील त्यांचा हा अधोरेखित अधोरेखित शब्द आहे. त्यांचा, त्याचे वचन बदलून आपण वाक्य लिहूया, त्याचा खेळातील दम संपत आला. हे आहे याचं उत्तर. आता दुसरं पाहूया, कॅप्टनने खेळाडूला इशारा दिला. यामध्ये खेळाडूला हे अधोरेखित शब्दाचे आपण वचन बदलून वाक्य लिहूया, कॅप्टनने खेळाडूंना इशारा दिला. हे आहे याचं उत्तर. आता पाहूया तिसरं वाक्य, क्रीडांगणावर अंतिम सामना पाहण्यासाठी गर्दी जमली होती. यामधील अधोरेखित शब्द आहे सामना, याचे वचन बदलायचे आहे. क्रीडांगणावर अंतिम सामने पाहण्यासाठी गर्दी जमली होती. याचं हे वचन बदलून असं वाक्य तयार होईल. आता पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, खालील तक्ता पूर्ण करा. आपल्याला एक तक्ता दिलेला आहे, त्यामध्ये शब्द, मूळ शब्द, सामान्य रूप, विभक्ती प्रत्यय आणि विभक्तीचे नाव असे कॉलम दिलेले आहे. ते अशा प्रकारे लिहून आपण व्यवस्थित पूर्ण करायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला हा स्वाध्याय उपयोगी वाटत असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, एक लाईक नक्की करा. आपल्याला काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की सांगा. परत भेटू पुढच्या स्वाध्यायात, तोपर्यंत धन्यवाद.